एक पूर्वी वाचलेलं मजेशीर वाक्य मला आठवतं, प्रॉब्लेम काही असू दे, आपल्याकडे भरपूर सोल्युशन्स आहेत, फक्त प्रॉब्लेम दुसऱ्याचा असला पाहिजे. पण दोस्तांनो, ही खरी गोष्ट आहे. दुसऱ्याच्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला हजारो सोल्युशन सुचतात, पण स्वतःच्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला काही सोल्युशन सुचत नाही. का? कारण आपल्यासमोर तो भीतीचा काळा चौकोन किंवा तो संकटाचा काळा चौकोन आपल्या डोळ्याच्या समोर पट्टीसारखा उभा असतो. क्षणभर समजा आपण जंगलामध्ये चाललोय आणि समोरनं आपल्या वाघ आला किंवा सिंह आला, तर आपल्याला तो वाघ किंवा सिंहच दिसतो, आपल्याला पळण्याचे रस्ते दिसत नाहीत. आपण फोकस होतो त्या भीतीवर, संकटावर. तसंच आयुष्यामध्ये सुद्धा आपण भीतीवर, संकटावर फोकस झाल्यामुळे आपल्याला आपल्या आजूबाजूलाच त्याची सोल्युशन्स असतात आणि अतिशय सोपी असतात सोल्युशन्स. खूप काही अवघड असतात सोल्युशन्स अशातलाही भाग नाही, पण ते आपल्याला दिसत नाहीत त्यावेळेला. तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांची मदत घेतली पाहिजे. विश्वासू मित्रमैत्रीण असतील त्यांच्याशी आपला प्रॉब्लेम डिस्कस केला पाहिजे. तर मदत घ्या, मदत घेणं फार गरजेचं आहे. आणि या जगात कोणीही स्वयंपूर्ण नाही मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा, मदत घेण्यामध्ये काही कमीपणा नाही आहे, आपला प्रॉब्लेम सांगण्यामध्ये काही कमीपणा नाही आहे. डॉक्टरांची मदत घ्या, त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांची मदत घ्या. फायनान्शियल प्रॉब्लेम असेल तर त्या क्षेत्रातील तज्ज्ञांची मदत घ्या. आजकाल भरपूर प्रोफेशनल लोकंसुद्धा अवेलेबल आहेत, त्यांचे कन्सल्टंटची मदत घ्या, त्यांचे सल्ले घ्या आणि आपल्या प्रॉब्लेमवरची सोल्युशन्स आपल्याला नक्की मिळेल, ही गोष्ट लक्षात घ्या.
तुम्ही तुमच्या क्षेत्रात कितीही ज्ञानी अनुभवी असलात तरीही सर्वज्ञानी नाही आहात ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या त्या क्षेत्रातील ज्ञान व अनुभवाचा फायदा त्या त्या क्षेत्रातील अनुभवी व्यक्तींची मदत घेतली तरच तुम्हाला मिळू शकतो.
कोणतंही संकट आल्यानंतर त्याच्यामध्ये त्या संकटावर फोकस होऊ नका, त्याच्या आजूबाजूला दुसरे काही गोष्टी आहेत का ते बघा. आपल्या मित्रमैत्रिणींशी किंवा कोणाशीही चर्चा करताना, त्या प्रॉब्लेमवरती चर्चा करताना त्यातले सोल्युशन्स आपल्यालाच आपोआप सो-, सापडायला लागतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, मदत घ्या.